नमस्कार मंडळी, GitAnjali's poetryमध्ये आपणा सर्वांचे मी स्वागत करते. आजच्या माझ्या कवितेतून मी स्त्री मनातला एक प्रश्न मांडत आहे. आपापल्या परीने उत्तर शोधून मला कमेंटमध्ये नक्की कळवा हं. माझ्या आजच्या कवितेचे नाव आहे अंगण आपलं की त्याचं. वृंदावनात नवं रोप लावलं तुळशीचं, त्याची झुळझुळ बघून मन माझं हुळहुळायचं. इवले इवलेशे दोन पानं, दोनाचे चार अन चाराचे आठ, अन नजरेत माझ्या रोज त्याचे कौतुक सतराशे साठ. त्याच्या वाढीसाठी मीही प्रयत्न करायची काठोकाठ, दोघीही सारख्याच म्हणून मीही करायची मानताठ. खरं तर हे अंगण माझंही नाही आणि तुझंही नाही, पण आपल्याशिवाय या अंगणाला शोभाही नाही. हे असं खरंच आहे की फक्त मला आणि तुलाच वाटतं? हे असं खरंच आहे की फक्त मला आणि तुलाच वाटतं? तुझ्या माझ्याशिवाय पूर्णत्व नाही असं उगाचच मनात साठतं. असो काहीही विचार तो न करता समर्पण करतोच, अंगण फुलवण्यासाठी सर्वस्व अर्पण करतोच. पण हीच तुळस वठली की पण हीच तुळस वठली की वृंदावनासाठी दुसरी शोधतो, मात्र वृंदावनातील माती बदलण्याचा विचार कुणी करतो? धन्यवाद. आपल्या कमेंटच्या प्रतीक्षेत आहे मी. नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा.